इयत्ता चौथी, विषय गणित, नवोदय व शिष्यवृत्ती पूर्वतयारी ई-चाचणी. चला ई-चाचणी सोडूया. घटक संख्यावरील क्रिया उपघटक विभाज्यतेच्या कसोट्या. प्रश्न पहिला, दोनने निःशेष भाग जाणाऱ्या दोन अंकी एकूण संख्या किती? एक पन्नास, दोन पंचेचाळीस, तीन चव्वेचाळीस, चार चाळीस. तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे पंचेचाळीस. प्रश्न दुसरा, नऊ चार दोन या अंकापासून तीन अंकी मोठ्यात मोठी संख्या तयार करा की ज्या संख्येला चारने निःशेष भाग जाईल. एक नऊशे चोवीस, दोन नऊशे बेचाळीस, तीन दोनशे चौऱ्याण्णव, चार दोनशे एकोणपन्नास. तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे नऊशे चोवीस. प्रश्न तिसरा, चार हजार तीनशे चोपन्न या संख्येत लहानात लहान कोणती संख्या मिळवावी म्हणजे येणाऱ्या संख्येला तीनने निःशेष भाग जाईल? एक दोन, दोन पाच, तीन नऊ, चार तीन. तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे दोन. प्रश्न चौथा, दहाने निःशेष भाग जाणाऱ्या दोन अंकी संख्या किती? एक दहा, दोन पाच, तीन नऊ, चार आठ. तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे नऊ. प्रश्न पाचवा, एक ते शंभर या संख्यामध्ये सहा या अंकांनी भाग जाणाऱ्या एकूण संख्या किती? एक सहा, दोन सात, तीन दहा, चार सोळा. तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे सोळा.
प्रश्न सहावा, नऊ फुली तीन फुली एक या पाच अंकी संख्येत फुलीच्या जागी समान अंक असून त्या संख्येला तीनने निःशेष भाग जातो, तर फुलीच्या जागी कोणता अंक येईल? एक दोन, दोन चार, तीन पाच, चार सहा. तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे चार. प्रश्न सातवा, पंच्याण्णव हजार नऊशे, त्र्याण्णव हजार सहाशे दोन, पंच्याण्णव हजार एकशे एक, शहाण्णव हजार सहा, चौऱ्याण्णव हजार पाचशे एक या संख्या चढत्या क्रमाने मांडल्यास कोणत्या क्रमांकावरील संख्येस पाचने निःशेष भाग जातो? एक दुसऱ्या, दोन तिसऱ्या, तीन पाचव्या, चार चौथ्या. तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे चौथ्या. प्रश्न आठवा, खालीलपैकी कोणत्या संख्येला चार व पाचने निःशेष भाग जात नाही? एक एक हजार ऐंशी, दोन पाच हजार चारशे वीस, तीन एक हजार एकशे चाळीस, चार सात हजार दोनशे तीस. तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे सात हजार दोनशे तीस. प्रश्न नववा, सात चार दोन फुली या संख्येला सहाने निःशेष भाग जाण्यासाठी फुलीच्या जागी कोणता अंक असेल? एक शून्य, दोन एक, तीन दोन, चार पाच. तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे दोन. प्रश्न दहावा, खालीलपैकी चारने निःशेष भाग जाणारी संख्या कोणती? एक चारशे दहा, दोन पाचशे बेचाळीस, तीन आठशे बत्तीस, चार दोनशे तीस. तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे आठशे बत्तीस.